परंतु नंतर मात्र अमोलनं जोरदार प्रहार केला आणि चेंडू पाठवला तो सीमारेषेच्या बाहेर. धावसंख्या 3. अजूनही या षटकातील काही चेंडू शिल्लक. अटीतटीचा हा सामना, महत्वाचा सामना दोन्ही संघांसाठी. चांगला चेंडू, चांगला चेंडू होता. झेल जरूर उडाला आहे. दोन क्षेत्ररक्षकांची खूप जोरदार धडक त्या ठिकाणी झाली. कोणीतरी एकच जण जर आवाज देऊन पळाला असता तर हा झेल मात्र होऊ शकला असता. दोघांनी एकमेकाला आवाज न दिल्यामुळे दोघेही एकमेकावर धडकले. किपरनं झेल जवळजवळ पकडलाच होता, परंतु दुसरा फलंदाज, दुसरा क्षेत्ररक्षकही झेल घेण्याच्या प्रयत्नामध्ये धावत आला आणि दोघांची धडक त्या ठिकाणी झाली. मैदानामध्ये पाणी पाठवा, पाणी पाठवा. तरी एक जण जा रे, पळत जा पाणी घेऊन. येतो येतो, पाणी घेऊन येतोय. झेल उंच उडालेला होता. दोन्ही क्षेत्ररक्षकांचं वरती लक्ष होतं. चेंडू पकडण्यासाठी दोघांची धडपड, चेंडू पकडण्यासाठी दोघांची धडपड होती. आपल्या संघाला जिंकवायचंय आणि त्याच्यासाठी दोघांनी मेहनत भरपूर घेतली, परंतु दोघांचंही लक्ष नव्हतं एक दुसऱ्यावर. आणि विकेट किपरनं झेल जवळजवळ पकडला होता, परंतु क्षेत्ररक्षक तिथे येऊन त्याच्यावर त्याला धडकला आणि चेंडू हातातून निसटला. धक्का लागला एकमेकाचा आणि झेल पडला. अन्यथा आंबेगावला हा धक्का बसू शकत होता. फलंदाज बाद होता होता वाचला. फार काही तिथं जखम झाली नसेल दोन्ही क्षेत्ररक्षकांना, अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. ड्रिंक टाइम घेतला गेलाय. दोन्हीही संघाच्या खेळाडूंनी पाणी पिऊन खेळण्यासाठी पुन्हा पुन्हा एकदा सज्जता, पुन्हा एकदा तयारी दाखवत आहेत. उन्हाळ्याचे दिवस चालू झालेत. ऊन भरपूर असल्यामुळे पाण्याची गरज आहे. दिवसभर ऊन असतं, दिवसभर घाम येतो, संध्याकाळी 7 वाजेनंतर मात्र थंडी वाजते. असं हे सध्याचं वातावरण. आणि अशा वातावरणामध्ये शक्यता आजारी पडण्याची शक्यता जास्त असते. आणि दरम्यान 2 धावा मात्र पूर्ण केल्या दोन्ही फलंदाजांनी. संघाची धावसंख्या